विषयावर आपल्याला बोलायचे. विषय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मागच्या बऱ्याच दिवसापासून पाहिलं आपण की मराठा समाज एक झाला, मराठा समाज एक झाला, पण खरंच आपल्याला पाहायचं की खरंच मराठा समाज एक झाला का? कारण निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा मराठ्यांमध्ये काही वेगवेगळे फाटे फुटलेत. कारण काय माहिती आहे का, मागच्या सप्टेंबर 2023 पासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आणि मराठ्यांचं नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील पुढे आले आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागे संपूर्ण मराठा समाज एकवटला होता. लाखोंच्या करोडोंच्या सभा झाल्या, जागोजागी जिथे जिथे जरांगे पाटील जातील त्या त्या ठिकाणी हजारानं लाखानं लोक जमा झाली. गावामध्ये पहा, मराठा समाजाची एक सगळ्यात मोठी शोकांतिका काय माहितीये का, की गटतट फार आहेत. म्हणजे एखादं जर गाव असेल, समजा माझं गाव असेल तर माझ्या गावात चार देवाचे चार सप्ते असतात. या सप्त्याचं त्या सप्त्यातल्या लोकांसोबत पटत नाही, म्हणजे त्यांनी जर इकडं पट्टी दिली तर ते तिकडं पट्टी देत नाही, तिकडचे इकडं पट्टी देत नाहीत. इव्हन आमच्या गावात समजा दिंडे असतील आणि जर कार्तिक महिन्यात जर समजा चार ठिकाणच्या चार देवाच्या चार दिंड्या निघत असतील तर त्या दिंडींमध्ये पहिला नंबर कोणाचा येतो याच्यापासून कार्यक्रम आहे भाऊ आमच्या इकडं. म्हणजे सकाळी त्यांनी जर 4 वाजता काढली तर दुसरं 3:30 ला काढते, त्यांना 3:30 ला काढली तर एखाद्या दिवशी तर डायरेक्ट 2 वाजता दिंडी घेऊन आली, धडधड धडधड दारा ठोकायला, तुळशीला पाणी घालायचंय म्हणले. अरे म्हणलं 2 वाजता नाही म्हणले, त्यानं काल 3 वाजता काढली होती म्हणून आपण 2 वाजता काढली. म्हणजे कंडिशन अशी आहे की आपल्यामध्ये जे मागच्या म्हणजे शेकडो वर्षाचा नाही तर हजारो वर्षाचा इतिहास आहे की असं म्हणतात की आपल्या समाजामध्ये एकी नाहीये. जसं छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली तर स्वराज्याची स्थापना करत असताना त्यांना स्वकीयांचा सुद्धा भरपूर त्रास झाला. म्हणजे त्यांचे उघड शत्रू तर होतेच, आदिलशाही होती, मुघलशाही होती, निजामशाही तर तेव्हा जवळपास संपुष्टात आली होती, म्हणजे संपलीच होती समजा, आहे की नाही. पण कुतुबशाही होती, पोर्तुगीज होते, इंग्रज होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वकीय होते. तर तसे स्वकीयांचा शाप तर आपल्या समाजाला लागलेला आहे. पण मूळ मुद्दा तरी असा आहे की मागच्या 7 ते 8 महिन्यापासून म्हणजे मागच्या सप्टेंबर महिन्यापासून जवळपास संपूर्ण मराठा समाज एक झाला आहे आणि हा एक झालेला समाज मोठ्या ताकदीनं आपल्या विरोधातल्या म्हणजे आपल्या विरोधात असलेला अन्याय जो आहे किंवा अन्यायाच्या विरोधामध्ये लढत आहे, असं जे एक चित्र निर्माण झालंय ते चित्र खूप आश्वासक आहे. आता बरेच जण असं म्हणले की या लढ्यातून काय मिळालं, या लढ्यातून काय मिळालं, आणि त्याचं उत्तर जेव्हा द्यायला लागले तर काही जण सांगायला लागले, म्हणजे माझ्यासहित मी पण तेच सांगतो की या लढ्यातून सगळ्यात महत्वाचं काय मिळालं असेल तर एक प्रामाणिक नेतृत्व मिळालं आणि या प्रामाणिक नेतृत्वाच्या मागे जाणारा सगळा मराठा समाज जो एकवटला ते सगळ्यात मोठं यश आहे. पण त्यामध्ये बऱ्याच जणांचं असं मत आहे की मराठा समाज एकवटला हे जे म्हणणं आहे हे तात्कालिक आहे, हे परमनंट नाहीये, त्याच्यातून काही आउटपुट नाहीये. का आउटपुट नाहीये? कारण जशा जशा निवडणुका जवळ आल्या, जसं जसं त्या वोटिंगची डेट जवळ यायला लागली तसं तसं या म्हणण्यात काही तथ्य आहे का असे नवीन प्रश्न तयार व्हायला लागले. म्हणजे समाज एकत्र झाला म्हणजे खरंच एक झाला का बाबा? ज्या पद्धतीनं एक साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या 28 ते 32% आहे.
एखाद्या लोकसभेचा उमेदवार निवडून येताना त्याला किती टक्के मतं लागतात एकूण मतांच्या? एकूण मतांच्या टक्केवारी जर पाहिली आपण एकूण मतांच्या तर 30% खूप कमी आहे. झालेल्या मतांची जर टक्केवारी पाहिली, समजा 10 लाख मतं असतील एखाद्या मतदारसंघामध्ये आणि त्याच्यातले जर 7 लाख मतदान झालं असेल, 7 लाख तर होत नाही, लोकसभेला 70% होतच नाही, 55%, 58%, जास्तीत जास्त हार्डली 60% होतं. त्या 60% म्हणजे झालेल्या मतांपैकी 35 ते 40% उमेदवार निवडून येतो, 30 ते 35%. म्हणजे विचार करा, जर 100 मतदान असेल तर त्या 100 मतदानापैकी 35 मतांवर एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो. कारण त्या 100 पैकी मतदान किती होतं? 60च होतं आणि त्या 60 पैकी 35 मतावर निवडून येतो. का निवडून येतो? कारण सगळ्यात महत्वाचं असं आहे की झालेल्या मतांपैकी दुहेरी किंवा तिहेरी लढती होतात आणि मतं विभागल्या जातात आणि म्हणून त्या पद्धतीने ते मतदान होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की भारतातल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद काय असेल, सगळ्यात मोठं शस्त्र काय असेल तर ते मतदानाचं शस्त्र आहे. मग हे शस्त्र आपण नेमकं वापरायचं कसं? वापर जर आपल्याला योग्य पद्धतीने करता आला या शस्त्राचा तरच आपल्या लोकशाहीची ताकद टिकून राहणार आहे, तरच आपली लोकशाही टिकून राहणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दर 5 वर्षांनी आपण निवडणुका का घेतो किंवा मतदान का करतो, तर आपल्याला ज्यांनी जी काही आश्वासनं दिलीत किंवा जे काही त्यांनी आपल्याला दाखवली होती स्वप्न आणि ज्या अपेक्षेनं आणि आशेनं आपण त्यांना निवडून दिलं होतं त्या आशा अपेक्षा पूर्ण झाल्या नसतील आणि आपली जर फसवणूक झाली असं आपल्याला वाटत असेल तर दर 5 वर्षांनी आपल्याला त्यांना बदलण्याची संधी मिळते, तेही संविधानिक मार्गानं, तेही राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार. मग खरंच आपण इतके राजकीय तज्ञ म्हणजे आपण इतके राजकीय हुशार झालोत का की आपल्याला आपले अधिकार कळायला लागले, आपल्यावर झालेला अन्याय कळायला लागला, आपल्यावर झालेला अत्याचार कळायला लागला आणि आपल्या विरोधात कोण आहे किंवा आपल्या यशाच्या किंवा आपल्या न्यायिक हक्काच्या मार्गात अडथळा कोण आहे हे कळण्या इतपत आपण हुशार झालो का? हा मूळ महत्वाचा मुद्दा आहे. समाज म्हणून तर सगळा समाज एकवटलेला आहे. ज्यांच्या म्हणजे धुऱ्यावरून भांडणं होते किंवा ज्यांच्यामध्ये भावकीत एकूण एकाचं तोंड पाहत नव्हते ते सुद्धा माणसं एकाच गाडीत बसून आंदोलनाला गेले, सोबत राहिले, एकाच भाकरीतली अर्धी अर्धी भाकर खाल्ली. हे सगळ्यात मोठं यश आहे. पण हे यश राजकीय दृष्ट्या कितपत आपल्यात आलेलं आहे, राजकीय ताकद आपण किती दाखवू शकतो? कारण वंचित समाजाचं जर पाहिलं आपण तर फक्त 6% मतदान मागच्या वेळेस मिळालं होतं, तरी सुद्धा त्यांची बार्गेनिंग पॉवर एवढी मोठी आहे. आज ते एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्याला पाडायचं किंवा निवडून आणायचं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका निभावतात. साधं उदाहरण देतो, समजा पोलीस भरतीचा पेपर असेल, कशाचा? पोलीस भरतीचा पेपर असेल आणि जर समजा तुम्हाला 80 मार्क पडले असतील आणि 85 मार्कावर रिझल्ट लागला असेल तर जे 5 मार्क आहेत की नाही ते खूप महत्वाचे आहेत, ते तुमचे रिझल्ट देणार आहेत. म्हणजे तुम्हाला एकतर पोलीस करतील नाही तर बेरोजगार करतील. तर ते जे 5 मार्क आहेत की नाही ते 5 मार्क म्हणजे आज वंचित आहे. कारण निवडून येण्यासाठी जे लागतं किंवा पाडण्यासाठी जे लागतं त्यांनी फक्त त्या 6% मतांवर तेवढी ताकद मिळवलेली आहे, म्हणून त्यांना सगळे दबकून आहेत, म्हणून त्यांना घाबरून आहेत. आजही त्यांनी एक स्टँड घेतला तर त्याच्यामागं सगळ्यांना धावावं लागतं. आज मराठा समाजाची 32% लोकसंख्या आहे, पण 32% लोकसंख्या असून असं एक तरी असं आहे का उदाहरण की इथं या ठिकाणी मराठा समाजाने एक गठ्ठा मतदान असं असं केलं आणि म्हणून रिझल्ट बदलला किंवा रिझल्ट वेगळा आला?
अजूनपर्यंत चित्र तयार झालं नाही. आणि म्हणून आपलं 32% मतदान ज्याच्यामध्ये आपण अख्खच्या अख्खं उमेदवार निवडून आणू शकतो, तरी सुद्धा आपण आपली राजकीय ताकद दाखवू शकलो नाही. याला कारण काय? याला कारण आहेत आपल्यातले दळभद्री काही जे लोक आहेत. म्हणजे एखाद्या गावामध्ये 10-5 लोक असे असतात की जे कट्टर कार्यकर्ते असतात किंवा नेत्यांचे पाय चाटणारे छोटे मोठे नेते असतात बारीक सारीक, है ना. तर या 10-5 लोकांमुळे काय झालेलं आहे की अख्खा समाज वेठीस धरल्या गेलेला आहे. जोपर्यंत तुम्ही या 10-5 लोकांना आपल्यातून काढून बाहेर फेकत नाहीत की हे समाजाचे नाहीत. जसं पहा आपण काही काही की नाही गावामध्ये जे गुरढोरं असतात त्याच्यापैकी काही गायी आपल्या दावणीला असतात किंवा काही बैल आपल्या दावणीला असतात, आपल्या कुट्याला असतात, आपल्या दावणीला असतात. आपण त्यांच्याकडून काम करून घेतो, ते बिचारे राब राब राबतात, काम करतात, सगळं करतात, त्यांना आपण जीव लावतो, ते आपल्या पिकात घुसलं तरी त्याला मारत नाही. पण काही कठाळे असतात पहा, कठाळे असे जे मराठा समाजातले जे काही कठाळे आहेत, जे पारावर म्हणा, मंदिरावर म्हणा, इकडं म्हणा, तिकडं म्हणा, जिथं जे भेटल आणि ज्याचं जे चांगलं भेटल ते लुसलुसीत खाऊन असे नुसते सट सुधारलेत पहा. तर असे जे कठाळे आहेत की नाही, हे कठाळे असं वाटतंय की त्या सगळ्या गावाचं प्रतिनिधित्व करत आणि हे कठाळे बरोबर त्याच्या मिटिंगला जाय, त्याच्या सभेला जाय, त्याच्या जाय, साहेब असं व्हायलंय आमच्या गावात खालच्या आळीला असं झालं बरं साहेब, हा इकडे हे करावं लागते साहेब, पलीकडे जरा पैसे कमी पडायले बरं साहेब, तिकडे जरा द्यावं लागते पहा, नाही नाही 2-4 जण हात साहेब, त्याला दिलं की ते मुख्य बसतात साहेब. असं ते साहेब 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 करून जे काही समाजाला दावणीला बांधायले तर आणि जे काही समाजाचं नेतृत्व म्हणून करायले तर तिकडे चालले तर, आणि मग अर्धा आणायचं आणि अर्ध घ्यायचं आणि अर्ध दिल्यासारखं करायचं, ही जी सिस्टीम आहे ना, ही सिस्टीम मराठा समाजाला मातीत घालत आहे. म्हणून हे जे कठाळे आहेत, हे कठाळे जोपर्यंत आपण बाजूला सोडत नाहीत, जोपर्यंत हे आपल्या दावणीचे नाहीत, यांचा आमचा संबंध नाही म्हणून जोपर्यंत आपण त्याच्यासोबत वागत नाहीत, तोपर्यंत आपला कार्यक्रम असाच होत राहणार आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील जे वारंवार सांगत आहेत, पहा मराठ्यांना राजकीय ज्ञान असलं पाहिजे असं का म्हणतो मी, वारंवार का म्हणतो, कारण जोपर्यंत तुमच्याकडे राजकीय ज्ञान येणार नाही, मतदानाचं शस्त्र कसं वापरायचं कळणार नाही, तोपर्यंत मराठ्यांच्या मताला किंमत येणार नाही. जर किंमत आली नाही तर मराठ्यांच्या मागण्यांना कवडी मोलाचा म्हणजे कवडी मोलाची सुद्धा किंमत मिळणार नाही. सगळ्या मागण्या आपल्या जशा आहेत तशा राहतील. म्हणजे फक्त आरक्षणावरच बोलतोय का आपण, तर आरक्षण नाही, आरक्षणाच्या पुढे जाऊन सुद्धा आज बघा सगळ्यात जास्त समाज कोणता मतदान करतो तर मराठा समाज करतो. कारण बाकीचे समाज जे आहेत ते रोजगारासाठी, त्यांच्याकडे शेती कमी आहे, त्याच्यामुळे त्यांना रोजगारासाठी स्थलांतरित व्हावं लागतं, दुसरीकडे कामाला जावं लागतं, शहरात जावं लागतं किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काम करावं लागतं, म्हणून त्यांची मतांची टक्केवारी कमी आहे. अगदी 40%, 45%, 50% याच्यापेक्षा वर त्यांचं मतदान होत नाही. म्हणजे एखादा समजा समाज असेल, त्याचं जर मतदान समजा 1 लाख असेल किंवा 2 लाख असेल तर 2 लाखापैकी 1 लाख, 1,10,000, 1,20,000 याच्यापेक्षा जास्त मतदान होत नाही. पण मराठा समाजाची नाळ मातीशी घट्ट जुळलेली आहे, त्या शेतातून काही मिळो की न मिळो, माती खाईल मात्र त्या शेताला सोडणार नाही, अशी परिस्थिती मराठा समाजाची आहे. म्हणजे माती खाऊन जगल, वेळेला ते स्वतःला संपून टाकल, कुठेतरी जाऊन दोरीला घेऊन लटकून पडल, पण ते त्याचं शेत सोडून जात नाही. आणि म्हणून असा समाज जो आहे मराठा समाज, हा गावातच राहिला, कधीच स्थलांतरित झाला नाही. अवघे बोटावर मोजण्या इतके लोक फक्त गावातून बाहेर गेले असतील काही कारणास्तव, नोकरीसाठी म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी.
त्याच्यामुळे मराठा समाजाची मतदानाची जी टक्केवारी आहे ना, जर समजा एखाद्या मतदारसंघात मराठा समाज 2 लाख असेल तर 1,60,000 1,70,000 पर्यंत मराठा समाजाचं वोटिंग होतं. तरी सुद्धा मराठा समाज ना कोणाला निवडून आणतो ना कोणाला पाडतो, ना कधी पाडण्याची भूमिका निभावली ना निवडून आणण्याची भूमिका निभावली. म्हणजे त्यांना गृहीत घेतलं नाही, त्यांच्याच मताने निवडून येतात येणारे आणि पडणारेही त्यांच्याच मतामुळे पडतात, पण तशी ताकद दाखवता आली नाही आतापर्यंत आणि म्हणून आपल्याला गृहीत धरल्या जात आहे. म्हणून काय माहितीये का, गर्वाचं जर घर खाली करायचं असेल, म्हणजे रावणाची जर लंका दहन करायची असेल, रावणाचा जर सत्यानाश करायचा असेल आणि रावणाची जर वृत्ती संपवायची असेल तर आपल्याला 100% सगळं बळ एका बाणात आणून ते बरोबर त्याची शक्ती जिथं आहे तिथं तो बाण मारावा लागेल, नाही तर हे शक्य नाही. म्हणून मतदानाचं शस्त्र वापरताना, मतदानाचं अस्त्र वापरताना ते अशा वर्मी मारा की ते बरोबर रावणाचं दहन झालं पाहिजे, रावणाच्या गर्वाचा नाश झाला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि याच्याही पुढे जाऊन सांगतो, मराठा समाज आता खाली कमेंट चालू आहेत, मग सर कोणाला करायचं तुम्ही सांगा, याला करायचं का त्याला करायचं का, तुम्ही कोणाला करणार आहे? अरे बाबा, यालाच तर म्हणतात ना की राजकीय ज्ञान. मराठा समाजाला राजकीय ज्ञान येत नाही म्हणजे काय, त्याला तवरून ताकच ओळखता येणं झालंय, है की नाही? म्हणजे समजा जरांगे पाटील म्हणले असतील आपल्या गुलालाचा अपमान केला पाडा, कळलं नाही यायला, म्हणजे पाटलानं कोणाचं नावच घेतलं नाही, आता त्याला नाव घ्यायला लावा आचारसंहितेमध्ये, याला पाडा आणि त्याला पाडा म्हणून. पुन्हा काय म्हणायचं, नाही नाही पाटील म्हणले की मग असं असं, पण त्यानं काही नावच घेतलं नाही, त्यानं उमेदवार, अरे त्यांनी स्पष्ट सांगितलंय. म्हणून मी म्हणतो की मराठा समाजाला तरी कळतंय, पण ज्या समाजाचे नेते म्हणून जे काही गावात लोक 5-10% लोक जे राहतात त्यांना मात्र हे कळत नाही. का कळत नाही? कारण त्यांच्या डोळ्यावर चष्मा लागलेला आहे. कशाचा चष्मा लागलाय? त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या साहेबाचा, त्यांच्या साहेबाच्या पोराचा म्हणजे भैयाचा, त्यांच्या पुन्हा वहिनीचा, ताईचा, अक्काचा, दादाचा, हे सगळे चष्मे जोपर्यंत निघून जात नाहीत तोपर्यंत समाजासोबत असाच धोका होत राहणार आहे. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की खरंच आज मराठा समाज राजकीय दृष्ट्या ज्ञानी झालाय का? झाला नसेल तो कसा झाला पाहिजे? आपल्याला अभ्यास करायची, वाचायची सवय राहिली नाही. मराठा समाजातल्या लोकांना अभ्यासाची सवयच राहिली नाही. म्हणजे आपलं कसं आहे माहितीये का, चर्चा आणि खर्चा खूप आहे, नुसती चर्चा नुसता खर्चा, चर्चा भरमसाठ खर्चा भरमसाठ, आणि मग ऐन टायमाला कोणी बी दाखवते आपल्याला पाठ, असा कार्यक्रम आपला झालेला आहे. म्हणून या चर्चा आणि खर्चापेक्षा सुमडीत राहून कार्यक्रम करायचं शिकावं मस्त, नाही तर जागोजागी लावायले बॅनर, चर्चा करायचं नाही आम्ही यालाच पाडून त्यालाच गाडून हेच करून तेच करून, मतदानाच्या दिवशी प्रत्येक जण आपापलं चाललंय आणि एकीकडे ठोकून यायले, बस विषय संपला. मतदानाच्या दिवशी मग निकालाच्या दिवशी माहित माझे लयदा म्हणलो रे लोकायला, मी लोक कसे ऐकलेच नाही, तू ऐकला का बापू, तू या घरचे तरी ऐकले का तू? म्हणून आधी आपलं ऐका. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीतरी वेगळं करा किंवा काय नाही. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळा बहुजन समाज, सगळे 18 पगड जाती एकत्र घेऊन सगळ्या परकीय शत्रूचा नाश केला आणि त्या परकीय शत्रूंच्या नाकावर टिचून काही जे आप्त होते, काही जे स्वकीय होते, जे आपल्यालाच घात करू लागले त्यांचा सुद्धा नाश केला आणि स्वराज्याची निर्मिती केली. आणि ज्या स्वराज्यानं या जगातली पहिली लोकशाही अस्तित्वात आणली, सगळ्यांना समान न्याय दिला, त्या पद्धतीनं मराठा समाजानं सगळ्यांना सोबत घ्या, सर्व जाती धर्मांना सोबत घ्या आणि आपल्या मतदानाची ताकद चांगल्या पद्धतीने दाखवून द्या, जेणेकरून जो कोणी सत्तेमध्ये येईल इथून पुढे सुद्धा त्याला ती वचक राहिली पाहिजे, धाक राहिला पाहिजे, दबाव राहिला पाहिजे आणि त्याला वाटलं पाहिजे की जर आपण दिलेली कमिटमेंट, आश्वासन आपण पाळली नाही तर 100% आपला सत्यानाश होऊ शकतो. आणि त्या पद्धतीनं वागा, उगाच विचारात बसू नका मग याला करू का त्याला करू. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय, त्या त वरून ताक ओळखा आणि निश्चितपणे कार्यक्रम करा. निश्चितपणे तुमचं शस्त्र अस्त्र जे मतदानाचं आहे ते चांगलं वापरा, इथल्या लोकशाहीला बळकट करा आणि प्रत्येकानं 100% मतदान करा. मध्येच काही लोकांच्या डोक्यात खुळालंय ते नोटाला मतदान द्यायचं, म्हणजे नोटा फिटाच्या नादी लागू नका. नोटा म्हणजे काय? नोटा म्हणजे एक प्रकारे तुम्ही निवडणुकीत निष्क्रिय राहावं, तुमच्या मताला किंमतच भेटू नये म्हणून ते चॉकलेट दिलेलं आहे. स्पष्टपणे सांगायचं असेल तर नोटा हा ऑप्शन कधीच होऊ शकत नाही. आपण निवडणुकीतून एखाद्याला निवडून देण्यासाठी मतदान करत असतो. आपलं मतदान नोटाला देणं याचा अर्थ काय की आपण निवडणुकीतून निवडून देण्यासाठी मतदान देत नाहीयेत, आपण आपलं मतदान वाया घालत आहे. मी तर म्हणतो हे नोटा जे दिले की नाही, हे नोटा तिथं ऑप्शन मध्ये असणं हेच एक प्रकारे लोकशाहीला कलंक आहे, लोकशाहीला मारक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मतदानाच्या अधिकाराला मारक आहे. असं कसं असू शकतं की जिथं सांगितलंय की तुमच्या मताचा हक्क वापरा, अधिकार वापरा आणि तुम्ही मतदान देऊन एखाद्याला निवडून आणा, तिथं तुम्ही मतदान देऊ नका म्हणजे नोटाला द्या आणि मतदान वाया घाला, म्हणजे लोकशाही निष्क्रिय करण्याची पद्धत आहे. जसं जसं लोकांमध्ये या लोकांबद्दल किंवा राजकारणाबद्दल निष्क्रियता येईल, चीड येईल आणि ही चीड व्यक्त करण्यासाठी जर त्यांनी त्या उमेदवारावर चीड व्यक्त केली, उमेदवारावर नाराजी व्यक्त केली तर एखादा उमेदवार पडू शकतो. मग त्याची नाराजी डायव्हर्ट कशी करायची, तर त्याची नाराजी नोटानं डायव्हर्ट करायची. अशा पद्धतीनं कार्यक्रम आहे. हा ऑप्शनच नाहीये नोटा. नोटाने तुम्ही कोणाला निवडून देऊ शकता का? नाही. मग तुमचं मत निवडून देण्यासाठीच असलं पाहिजे. म्हणून नोटा पिटाच्या नादाला लागू नका आणि आपलं मत वाया घालू नका. सगळ्या समाजाला विनंती आहे माझी कळकळीची, म्हणजे फक्त मराठा समाजालाच नाही, सगळ्या बहुजन समाजाला, प्रत्येक मतदाराला ज्याला 18 वर्ष पूर्ण झाले आणि ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे त्या प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की नोटाला मतदान टाकणं म्हणजे लोकशाही संपुष्टात आणणं आहे, लोकशाही निष्क्रिय करणं आहे, तुमचं मतदान वाया घालवणे आहे, ते घालवू नका. नोटाला मतदान देण्यापेक्षा तुम्ही अशा माणसाला मतदान द्या जे तुमचं ऐकेल, तुमच्या मतदारसंघाचं भलं ज्याला कळेल, जे शिकलेला आहे, सवरलेला आहे, हुशार आहे, तुमच्या मतदारसंघासाठी काहीतरी करू शकतो, अशा माणसाला मतदान द्या आणि या लोकशाहीला जिवंत ठेवा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमचं ज्ञान वाढवायचं असेल, तुम्हाला जर खरोखर शिवाजी महाराजांची नीती कशी होती, शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं स्वराज्याची निर्मिती केली, ते स्वराज्य आपण आता कसं निर्माण करायचं, कसं टिकवायचं, हे सगळं जर पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवर ATM GURU या युट्यूब चॅनलवर छत्रपती शिवरायांचा संघर्ष म्हणून एक शिवाजी महाराजांची संपूर्ण सिरीज चालू केलेली आहे. तिच्यातले आतापर्यंत 5-6 व्हिडिओ आपण केलेत. आता आपण सध्या शहाजी राजांपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. संपूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांची नीती, त्यांचं चारित्र्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं गुण, सगळ्याला सगळं आपण त्या व्हिडिओमधून मांडणार आहेत. ते व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आताच ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन दाबून ठेवा. आणि तुम्ही पाहिले नसतील तर ते सगळे व्हिडिओ एकदा पाहून घ्या. अत्यंत सुंदर पद्धतीनं आपण हे करत आहोत. डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा तुम्हाला देण्यात येईल, त्यामुळे डिस्क्रिप्शन मध्ये जा, लिंक पहा, ते व्हिडिओ पहा आणि परत पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचा इतिहास तुमची प्रेरणा म्हणून बनायला एकदा पाहून घ्या. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.